लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिरढोण ग्रामपंचायतीतील आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी सुरू, त्रिसदस्य समिती दाखल. शिरढोण, तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीत एप्रिल 2022 ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत झालेल्या कथित आर्थिक गैरव्यवहारांची चौकशी करण्यासाठी शिरोळ पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्य समिती दाखल झाली आहे. यावेळचे ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी यांना बोलावून कागदपत्रांची तपासणी सुरू करण्यात आली आहे. डस्टबिन, आरओ फिल्टर, संगणक प्रयोगशाळा, सॅनिटरी पॅड, आरोग्य शिबिरे, लीकेज दुरुस्ती, मोटार दुरुस्ती तसेच वस्तू खरेदी न करता बोगस बिले अदा केल्याचा आरोप असून या कामांत मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. बोगस बिले दाखवून रक्कम हडप करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून गावात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. या प्रकरणी शिरढोणच्या शिष्टमंडळाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेन यांच्याकडे चौकशी व दोषींवर कारवाईची मागणी करणारे निवेदन दिले होते. त्याची दखल घेत गटविकास अधिकारी नारायण घोलप यांनी विस्तार अधिकाऱ्यांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्यानुसार विस्तार अधिकारी रवी कांबळे, ग्रामपंचायत अधिकारी विलास फुलाणे व नंदकुमार निर्मळे यांची त्रिसदस्य समिती चौकशी करत आहे. संपूर्ण चौकशीसाठी सुमारे एक आठवड्याचा कालावधी लागणार असल्याचे सांगण्यात येत आहे. समितीचा अहवाल गटविकास अधिकाऱ्यांकडे सादर केला जाणार असून पुढे तो जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल. दोषी आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई होण्याची शक्यता.